Sudhagad तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या काही गावांमध्ये दिनांक सत्तावीस जुलैच्या रात्री अंधारात एक ते चार वाजण्याच्या दरम्यान दरोडेखोरांनी धुमाकूळ घातल्याची घटना घडली आहे. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार चार ते पाच सशस्त्र दरोडेखोरांनी हा धाडसी दरोडा टाकलाय. कोयते आणि तलवारी सदृश शस्त्रांचा वापर करत या चोरट्यांनी पाच घरांमध्ये दरोडा टाकला. या साधारण ऐंशी हजार रुपयांचा ऐवज लांबवण्यात आल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी पाली पोलिसांकडून तपास सुरू आहे. जांभूळपाडा पोलीस ठाणा हद्दीतील हातोंड, गोंदाव आणि माठळ या गावांमध्ये या दरोड्याच्या घटना घडल्यात. एका पाठोपाठ एक गावात जात येथील पाच घरांमध्ये दरोडेखोरांनी प्रवेश करत घरातील सदस्यांना हत्याराचा धाक दाखवून धमकावलं आणि मग लुटमार केली. तीन घरातून चोरट्यांना ऐवज सापडला, तो त्यांनी लंपास केला. यामध्ये सोन्याचं मंगळसूत्र, कानातले झुमके, रोख रक्कम आणि मोबाईल फोनचा समावेश आहे. हा ऐवज घेऊन दरोडेखोर अंधारात पसार झाले. घडल्या प्रकारानंतर संपूर्ण पंचक्रोशीतील नागरिक भयभीत झालेत. या प्रकरणी जांभूळपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी पंचनामा केला असता घटनास्थळी दोन कोयते पोलिसांच्या हाती लागलेत. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक शिवतारे, पोलीस उपविभागीय अधिकारी रवींद्र दौडकर, पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर तसंच स्थानीय गुन्हे शाखेच्या टीमनं भेट देऊन तपास सुरू केलाय. लवकरात लवकर या दरोडेखोरांना पकडण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलं आहे.
आता माझे नाव सरिता चंद्रकांत पाठारे. आम्ही सगळे असे झोपलेलो हॉलमध्ये, तर त्यांनी काहीतरी दीडच्या सुमारात ते दरवाजा खोलला आमचा, पूर्ण कपाट ओपन करून इकडं तिकडं सगळं केलं. थोडी पाच सहा हजार रुपये कॅश होती ती नेली. तर आम्हाला थोडा आवाज आला, जाणवला. तर मिस्टर उठले तर त्यांना वाटलं काय सासरे बाथरूमला गेले असतील म्हणून त्यांनी पण लाईट ला चालू केली. तर बघितलं दरवाजा थोडा खोलून तर ते बाहेरच होते. तर एक होता तो डायरेक्टली बोलला, झुकेगी नाही साला पुष्पा. आणि त्यांनी कोयता जो होता तो दरवाजात घातला आणि एक दांडूक घातला. तर आम्ही दाबून ठेवला. तर नंतर ह्यांना म्हटलं दोघांना का तुम्ही दाबून ठेवा. मी बाबांना आवाज दिला, बाबा झोपलेले, त्यांना काहीच माहिती नाही. त्यांना म्हटलं आपल्या घरात चोर शिरलेत. आम्ही जिनावरचं फालका ओपन केला, वरती गेलो आणि जोराजोराने आवाज दिला. आवाज दिल्याबरोबर मग ते साईडची लोकं थोडी उठली, पण त्याच्या पाच मिनटं आधी ते निघून गेले.
रात्री आम्ही झोपलेली, आम्ही तीनच, म्हातारी ना आम्ही दोघंजणं आम्ही झोपलेली ना. हे रात्रीचं आलं ना, एकदम दरवाजा खडखड उघडला. तर मी बोललो का कोण आहे? तर माझा आलं धावत ना, माझं तोंडच दाबला आणि कोयता ठेवला मानावर. मग मला काही सुचलं नाही, मला बोलायला पण नाही, यांना काहीच नाही. आणि मग बघते तर ह्यांच्याकडे दोघं जण आलं, तिकडे कपाट उघडला, तिकडे एकजण एकजण टी व्हीजवळ.
आणि मी त्यांना बोलतोय का अरे काय करता, काय आहे आमच्याशी? तर मला बोलतं चिबस नाही तर कापून तुला. अर्ध अर्धा एक तास होतं घरात, लाईटी बिटी सगळ्या लावल्या आणि सगळ्या शोधला. आणि मला बोलत मोबाईल दे. बोलू बाबा माझ्याजवळ कुठं मोबाईल आहे, माझ्याजवळ नाही, ह्यांचा मोबाईल नेला. बोलू माझ्याजवळ नाही मोबाईल. तर बोलते बघ दांडूक घालून तुया बोलते. आणि निघून गेलं आणि बाहेरनं कडी घातली.
Vadalwara live Dhammasheel Sawant, Sudhagad.
Navi Mumbai व Raigad जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा vadalwara live channel आणि दाबा बेल आयकन.